आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
आजपासून नवा महिना सुरू झाला. या नव्या महिन्याच्या पहिल्याच दिवशी एक खुशखबर मिळाली. आता व्यावसायिक गॅस सिलेंडरचा भाव कमी करण्यात आलाय. तेल विपणन कंपन्यांनी व्यावसायिक एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल केलाय. आजपासून एकोणवीस किलोग्रामच्या व्यावसायिक एल पी जी गॅस सिलेंडरच्या दरामध्ये एकोणवीस रुपयांनी कपात करण्यात आली आहे. त्यामुळे मे महिन्याच्या कडक उन्हाळ्याच्या दिवसातही एल पी जी गॅस सिलेंडरच्या ग्राहकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये कपात करण्यात आली आहे. ऑइल मार्केटिंग कंपन्या दर महिन्याच्या एक तारखेला एल पी जी सिलेंडरच्या किमती अपडेट करत असतात. आज नवे दर जाहीर करण्यात आलेत. मे महिन्याच्या पहिल्या दिवशी व्यावसायिक सिलेंडरच्या दरामध्ये एकोणावीस रुपयांची कपात झाली आहे. मात्र देशांतर्गत सिलेंडरचे दर स्थिर आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी देशामध्ये मतदान होत आहे. अशा परिस्थितीमध्ये या निवडणुकीच्या वातावरणात पुन्हा एकदा सिलेंडरचे दर कमी झाले आहेत. तेल कंपन्यांनी व्यावसायिक सिलेंडरच्या दरामध्ये एकोणवीस रुपयांनी कपात केली आहे. व्यावसायिक सिलेंडरच्या दरामध्ये सलग दुसऱ्या महिन्यात कपात करण्यात आली आहे. ही कपात फक्त व्यावसायिक सिलेंडरवरच झाली आहे. घरगुती सिलेंडरच्या दरात कोणताही बदल झाला नाही आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.